yawal शहरातील चोपडा रस्त्यावर असलेल्या अक्सा नगरातील ईदगाह मैदानावर पवित्र रमजान ईदची सामूहिक नमाज अदा करण्याची तयारी आता पूर्णत्वाकडे आली आहे. या ठिकाणी नगर परिषदच्या वतीने जे सी बीच्या द्वारे सपाटीकरण करीत साफसफाई करण्यात आली. गुरुवार दिनांक अकरा april रोजी सकाळी नऊ वाजता येथे पवित्र रमजान ईदची सामूहिक नमाज अदा केली जाणार आहे. या ठिकाणी बुधवार दिनांक दहा april रोजी सकाळी आठ वाजेपासून ते दहा वाजेपर्यंत स्वच्छता अभियान राबवण्यात आले. yawal शहरात चोपडा रोडावर अक्सा नगर आहे. या अक्सा नगरात ईदगाह मैदान आहे. या मैदानावर दरवर्षी पवित्र रमजान ईदची नमाज सामूहिकरित्या पठण केली जाते. तेव्हा या ईदगाह मैदानावर नमाज पठण करण्यासाठीची तयारी आता पूर्णत्वाकडे आली आहे. या ठिकाणी सर्वत्र स्वच्छता अभियान व नमाज पठण करण्यासाठी येणाऱ्या समाज बांधवांसाठी व्यवस्था करण्यात आली आहे. नगरपालिकेचे प्रभारी मुख्याधिकारी महेश वाघमोडे, अभियंता सत्यम पाटील, स्वच्छता निरीक्षक नितेश चांगरे, मुकादम मोबिन शेख, दिलीप बारसे, कल्पना घारू यांच्या वतीने जे सी पीच्या साह्याने ईदगाह मैदानाचे सपाटीकरण करण्यात आले आणि या ठिकाणी संपूर्ण परिसरात स्वच्छता अभियान राबवत मैदान स्वच्छ करण्यात आले आहे. या स्वच्छता अभियान प्रसंगी ईदगाह कमिटीचे अध्यक्ष शेख हबीब शेख नसीर, उपाध्यक्ष हाजी शेख फारूक शेख युसुफ, सचिव तथा माजी उपनगराध्यक्ष शेख असलम शेख नबी, सदस्य हाजी गफ्फार शाह, करीम मन्यार, रईस खान, सय्यद अन्सार अली, शरीफ खान, मोहम्मद इमाम शेख, शेख आलिम, एजाज patel आदींच्या उपस्थितीमध्ये ईदगाह मैदानावर नमाज पढण्यासाठीची तयारी पूर्ण करण्यात आली आहे. तर पवित्र रमजान अर्थात ईद उल फित्रची नमाज पारंपरिक पद्धतीने मौलाना अब्दुल नबी हजरत यांच्या कुटुंबातील मौलाना शमीम बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली मौलाना हजरत अब्दुल हाफिज कादरी यांच्या मागे मुस्लिम समाज बांधव सामूहिकरित्या पठण करणार आहे. गुरुवार दिनांक अकरा april रोजी सकाळी नऊ वाजेपासून ही सामूहिक नमाज अदा केली जाईल. एकोणीसशे पस्तीस पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.